नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल। MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है। तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें।
ज्या भाविकांना इच्छा असून देखील महाकुंभ मेळाव्यात जाणे शक्य झाले नाही, अशांकरता अनुगामी लोकराज्य अभियानातर्फे माजी नगरसेवक खुशबू चौधरी यांनी आमदार रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली महाकुंभ तीर्थ दर्शन सोहळ्याचे आयोजन केले होते. यावेळी कलशपूजन होऊन भव्य गंगामय्या महाआरती झाली. सदरील कार्यक्रम डोंबिवली सारस्वत कॉलनी येथील विवेकानंद सोसायटीत आयोजित केली होती. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविक तसेच भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थितांनी भक्तिभावाने कलश पूजन व महाआरतीचा लाभ घेतला.
गंगेचा जो कलेश आलेला आहे आणि स्वयंभू गंगा इथे अवतरली आहे, या भावना खरंच मनापासून येत आहेत. आणि सध्या जे वातावरण आहे त्यात हिंदू जागृती ही झाली पाहिजे, त्या अनुषंगाने हा जो कार्यक्रम आहे हा खूप मनाला भावणारा कार्यक्रम आहे आणि हा सगळीकडे जागोजागी झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
कसं प्रयोजन असणार आहे आणि आज किती लोकांचा प्रतिसाद आहे?
अ, आता आज तरी सातशे ते आठशे लोक इथे उपस्थित राहणार आहेत आणि ह्या गंगा आरतीच्या सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार आहेत.
एकूण कार्यक्रम कशा पद्धतीने असणार?
आता गंगा पूजन सुरू आहे. जवळजवळ एकवीस जोडप्यांनी गंगा पूजन केलेलं आहे. त्यानंतर सामूहिक आरती असणार आहे, स शंखनाद असणार आहे ह्याच्यामध्ये आणि का आरतीनंतर महाप्रसादाचा लाभ घेऊन ही हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.
बरं, ह्यासाठी तुम्हाला कोणाकोणाचं सहकार्य लाभलं?
यासाठी माझे पूर्ण भारतीय जनता पार्टीची माझी पूर्ण टीम, माझे कार्यकर्ते आणि तसंच अनुलोम संस्थेचे माझे कार्यकर्ते ह्यांनी ह्यांचा पूर्ण सहकार आणि आपले जे आमदार आहेत दादा आपले रवींद्रजी चव्हाण ह्यांच्याच मार्गदर्शनाखाली जागोजागी जे हे कार्यक्रम होत आहेत हे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली होत आहेत.
अतिशय एक आगळा वेगळा असा कार्यक्रम आमच्या खुशबूताईने आज या ठिकाणी घेतला आणि त्याची अनुभूती म्हणजे ज्यावेळेस ते तीर्थ आमच्या अंगावर गंगेचं शिंपडत होते त्यावेळेस त्या गुरुजींच्या मुखातनं जे शब्द येत होते, असं आम्हाला वाटत होतं की आम्ही गंगेत स्नान करतोय त्या ठिकाणी. अतिशय छान कार्यक्रम आज आमच्या खुशबूताईने हिंदू धर्माला जागृत करण्यासाठी या ठिकाणी केला. नामदार रवींद्र चव्हाण, खुशबूताई आणि आमचे सगळे भारतीय जनता पार्टीच्या टीमचे मी आभार मानतो आणि खुशबूताईंना शुभेच्छा देतो. असे कार्यक्रम तिने वेळोवेळी हिंदू धर्म आणि ती अशी एक वेगळी आमची डॅशिंग नगरसेविका आहे की ती असेच काही कार्यक्रम घेत असते वेगळे, त्यामुळे तिला तिच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो आणि हा अतिशय सुंदर कार्यक्रम होता असं मी या ठिकाणी.
ये थी आज के बुलेटिन की कुछ ताज़ा खबरें। ऐसी ही ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहिए। तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र।